पाहूयात वचन बदला. गोठा गोठे, पाऊलखुणा पाऊलखुणा, बी बिया, टप्पे टप्पा, कैरी कैऱ्या, रसिक रसिक, ठसा ठसे, शेंग शेंगा, टोपली टोपल्या, काटा काटे, गोष्ट गोष्टी, कल्पना कल्पना, अक्षर अक्षरे, सून सुना, लाडू लाडू, भिंत भिंती, वही वह्या, वृक्ष वृक्ष, वासरू वासरे, भाकरी भाकऱ्या, वर्षे वर्ष, टोपी टोप्या, खाटा खाट, गोळी गोळ्या, माकड माकडे, शेतकरी शेतकरी, नदी नद्या, पुस्तक पुस्तके, रस्ते रस्ता, झुडूप झुडूप, विहीर विहिरी, कल्पना कल्पना, पावले पाऊल, स्त्रिया स्त्री, पंख पंख, कादंबरी कादंबऱ्या, खिडकी खिडक्या, भाकरी भाकऱ्या, व्यक्ती व्यक्ती, चप्पल चपला, खुर्ची खुर्च्या, पाकळी पाकळ्या, गाड्या गाडी. आता आपण पाहूया वचन ओळखा. रस्ते अनेक वचन, माणूस एक वचन, मावशी एक वचन, झुडपे अनेक वचन.